नमस्कार. आमच्या व्लॉगच्या सर्व व्ह्युअर्सना सर्वात आधी जोहारमय शुभेच्छा. आज दिनांक 9 ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिवस. जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस म्हणून हा दिवस सेलिब्रेट केला जातो. आदिवासी लोकांच्या हक्कांचे रक्षण आणि जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. तरी पण आज आमचं सेलिब्रेशन झालं आहे. आता आमचं रिदानसोबत सेलिब्रेशन चालू आहे. त्याच्या या बालमनावर आतापासूनच मी प्रयत्न करतोय की ढिंग ढिंग ढिंग.
जय आदिवासी, जय जोहार.
जोहार.
सगळ्यांना विश कर बाबू.
जय जोहार बोलो.
ये.
बोलो आद्य क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा की टंट्या मामा की राघोजी भांगरे की बोलो जयपाल सिंह मुंडा की जय.
जय. जय. जय. जय.
बोल बाबू. डिंग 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 डिंग. बोलो बोलो बोलो. देखो देखो कौन आया, आदिवासी शेर आया. ला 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 ला.
तू पण गाणं बोलतो बाबू. हा, व्हेरी गुड.
आमो बिरसा मुंडा ने पुर्या रे आदिवासी भया, आदिवासी भया, आमो आदिवासी भया रे.
अच्छा.
आमो जंगलवासी रे आदिवासी भया. ला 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 ला. बू बू बू. हा.
आम्हाला खेळणी कमी पडतात. काय खेळतो बाबू तू? टॅ टॅ. गाडी चालवतो? गाडी गाडी चालवतो. हा, टा टा. ते नाही उचलायचं, वजन आहे ते. हॅलो. इकडे इकडे, तिकडे नाही जायचं. चला चला. नाही या पोराचं. स्वतः आत जाऊन बसला, आता निघतोय परत बाहेर. ऐ, निघा बाहेर निघा. स्वतःच स्वतः करायचं.
आ? <laughs> आणि एक बाहेर निघ. <laughs> मैं तो नहीं निकालने वाली तुझको. <laughs> हा, वरती कर पाय अजून. बाई बाई, ए निक्की तंबोली. अरे यार, निघाला तो बाहेर. काय काय, किती बडबड, किती बडबड बाबू तुझी. मम्मम खायचं की नाही तुला आता? हा दादा, दादा कुठे? दादा, दादा गावाला आहे आपला. हे घे, हे घे. चला गाडीत बसून जाऊया. चला बस इथे बस, चल. अरे बापरे. इथे पोट, इथे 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 फटके द्यायचे याला बोच्यावर. हा ओ, असं करायचं की नाही तुला? बुवा पप्पा झोपले बघ. चल तू पण झोप आता. बबडू हे घे. काय आहे रे पॅन्टवर? दाखव कशाचं लेबल आहे. हं? चला चला चला, बाहेर जाऊया चला. <laughs> हा? हा? जय आदिवासी. बाबू.
झाली झोप?
डोळे बघ, डोळे बघ, <laughs> डोळे बघ, डोळे बघ. <laughs> कुठे चाललं पप्पांकडे?
तुला पप्पांची याद आली उठल्या उठल्या?
नाही, पप्पांच्या हातात पाण्याची बॉटल दिसली ना.
घे दे.
हे घे बाबू, पाणी पिऊन घे. इतनी खुशी.
बोलून उठला ना.
मम्मम प्यायचं? हा, मम्मम प्यायचं तुला? झोपून उठल्यावर कोण एवढं फ्रेश असू शकतो?
हा, फक्त
बघ ना, आपल्याला अर्धा एक तास थोडस टाइम लागतो फ्रेश व्हायला. आणि हा ती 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 झोपली होती तू ना. खाटो पेंडो घे घे चिरकुट. तू पण डान्स करत होता का बाबू स्वप्नामध्ये? हं? तू पण गेला होता का रॅलीत डान्स करायला? हा, गेला होतास बा? कुठे नंदुरबारला गेलेला? हं? काय रे बा बे? क्लॅप क्लॅप करून दे, क्लॅप क्लॅप करून दे. घे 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 टकल्या. <laughs> जय आदिवासी, जय जोहार. बाबा कुठे? Stand up, stand up बाबू. बॉल दे इकडे, बॉल दे, बॉल दे, दे बॉल दे.
एवढं प्रेम, बाप रे. कधीपासून बाबू एवढं प्रेम? किती वेळ? हा? ओ ओ आला.
काय म्हणायचे तुला? पोलीस? हा, चला, बस बस बस. गुडू? असं करा, असं. ए
<laughs>
गुडू.
बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी. पप्पा तुमसे ना हो पाएगा, सांग.
असं कर आता. ए गुडू.
नाही, त्याला तेच करायचंय.
पप्पा कुठे आहे? पप्पा, पप्पा बघ गुडू.
तो बघतोय तिकडून, बघा तुम्ही मागे जा. बस रे, आताच खाल्लंय. उचल होया. ओ पुरिया, अति करतो हा. याला हसून दाखवलं ना की समजून जातं, ये लोग येडे बन रहे हैं. मग जास्त करायला लागतो तो.
झोप ना बाबू, टाइम क्या हुआ? हो नहीं.